अंबाजोगाई नगर परिषदेच्या या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये चार प्रभागामध्ये निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी अर्ज मंजूर नामंजूर केल्यानंतर चार अपील प्रकरणं दाखल करण्यात आलेली होती. त्या अपील प्रकरणामध्ये चार उमेदवारांचे अर्ज सूचकाची स्वाक्षरी नसल्याकारणाने ते रद्द करण्यात आले होते. त्यावर माननीय जिल्हा न्यायालयाने दिनांक 25/11/2025 रोजी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांचा निर्णय कायम करून ज्या अपील दाखल केलं होतं ज्या उमेदवाराने, त्यांचं अपील फेटाळलं होतं. तथापि 26 तारखेला चिन्ह वाटप प्रक्रिया पूर्ण करण्यात आली आणि या प्रकारामध्ये ज्या ज्या प्रभागात अपील दाखल झालेलं आहे त्या प्रभागामध्ये अपिलाचा निर्णय ज्या तारखेला करण्यात येईल त्या तारखेच्या तिसऱ्या दिवशीपर्यंत माघार घेण्याची वेळ राज्य निवडणूक आयोगाने दिनांक 4/11/2025च्या प्रोग्राममध्ये देण्यात दिलेली होती. तथापि मान्य जिल्हा न्यायालयाचे निर्णय हे 25/11/2025ला झाले आणि 26/11ला आपण चिन्ह वाटप करून निवडणुकीचा प्रोग्राम तसाच पुढे गेला. यामध्ये ज्या प्रभागामध्ये अपील दाखल झालं होतं त्या प्रभागातील उमेदवारांना अर्ज परत घेण्यासाठीची मुदत कमी मिळालेली आहे. या कारणाकरिता राज्य निवडणूक आयोगाने अपील झालेल्या प्रभागामध्ये ज्या जागेकरता अपील झालं होतं त्या जागेबद्दल, ज्या जागेकरता अपील झालेलं होतं त्या जागेबद्दलचा जर निर्णय 22 तारखेच्या नंतर झालेला असेल जिल्हा न्यायालयाचा, तर त्या जागेची निवडणूक प्रक्रिया स्थगित केलेली आहे आणि नव्याने निवडणूक प्रोग्राम त्यांनी दिलेला आहे. त्याच्यामध्ये या चार जागांसाठी 4/12/2025 रोजी निवडणुकीचा कार्यक्रम माननीय जिल्हाधिकारी जाहीर करतील. त्याच्यामध्ये 10 डिसेंबर 2025 रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत त्या प्रभागातील नामनिर्देशित उमेदवारांना आपलं नामनिर्देशन पत्र मागे घेण्याची वेळ असेल आणि आवश्यकतेप्रमाणे चिन्ह नेमून देण्याचा जो दिनांक आहे तो 11 डिसेंबर 2025 आणि आवश्यकता असल्यास 20/12/2025 रोजी त्या चार प्रभागात जागांसाठी मतदान होईल. अंबाजोगाई नगर परिषदेच्या याच्यातल्या ज्या चार चार जागा आहेत ते आहे प्रभाग क्रमांक 1 मधील ब जागा, प्रभाग क्रमांक 3 मधील अ जागा, प्रभाग क्रमांक 6 मधील अ जागा आणि प्रभाग क्रमांक 10 मधील ब जागा. या चार जागांसाठीची निवडणूक प्रक्रिया आज रोजी स्थगित करण्यात आलेली आहे. उर्वरित नगराध्यक्ष आणि उर्वरित सदस्य याकरिताची नेहमीप्रमाणे जो प्रोग्राम आहे त्याप्रमाणे कंटिन्यू मतदान होईल. तथापि या जागांसाठी, या चार जागांसाठी उमेदवारांना निवडणुकीचा प्रोग्राम स्थगित झाले असल्यामुळे मतदारांना या चार जागांसाठी मतदान करता येणार नाही. त्यांचा प्रोग्राम 4 डिसेंबर 2025 रोजी जाहीर होईल. ते जे होते ते प्रभाग क्रमांक 1मध्ये शेख मुन्नी बेगम खयूम या होत्या. त्यानंतर प्रभाग क्रमांक 3 अ मध्ये सय्यद इम्रान रसूल हे होते.
प्रभाग क्रमांक 6 अ मध्ये संजय पांडुरंग काळे आणि प्रभाग क्रमांक 10 ब मध्ये गणेश नारायण जाधव हे अपील करते होते. यांचे सर्वांचे अर्ज जिल्हा न्यायालयाने फेटाळलेले आहेत आणि निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांचा निर्णय कायम केलेला आहे. या लोकांना या सुधारित निवडणुकीमध्ये यांना सहभागी होता येणार नाहीच. तथापि ज्यांचे अर्ज व्हॅलिड ठरलेले होते, जे वैधरित्या नामनिर्देशित झाले होते, त्यांना मात्र उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी वेळ द्यावा म्हणून निवडणूक आयोगाने हा प्रोग्राम चेंज केलेला आहे आणि आजची निवडणूक स्थगित केलेली आहे.